मित्रांनो, हल्ला झाल्यानंतर निखिल वागळे फडणवीस यांच्याबद्दल काय बोलले पहा.
मी अर्थातच जिवंत राहिलेला nikhil waggle. काल मी मेलो नाही भारतीय जनता पक्षाच्या गुंडांच्या हल्ल्यामध्ये, मी जिवंत आहे. आचार्य अत्रेंवर असा हल्ला झाला तेव्हा ते म्हणाले होते, मला मारणारे मेले, मी जिवंत आहे. मी थोडा बदल करून म्हणतोय, मला मारणारे भ्याड निघाले, मी जिवंत आहे. भाजपच्या आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या गुंडांना मी सांगतो, तुम्ही ज्या लाठ्या, हॉकी स्टिक्स, आयर्न रॉड आणि इतर शस्त्र वापरली त्या शस्त्रांचा आमच्या शाहू फुले आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या मार्गाने पूर्ण पराभव केलेला आहे. तुम्ही भ्याड आहात. तुम्ही असं जाहीर केलंय की आम्ही हा हल्ला केलाय असं तुम्ही सोशल मीडियावर लिहिलेलं आहे. हे अतिरेकी संघटनांप्रमाणे तुम्ही त्याची जबाबदारी घेतलेली आहे. तुम्ही दहशतवादी आहात. तुमची जर हिंमत असेल तर स्वतःहून पोलिसांना स्वाधीन व्हा. पोलिसांनी अटक करायची वेळ वाट बघू नका. याचं कारण अटेम्प्ट टू मर्डर, खुनाचा प्रयत्न, हा गुन्हा आम्ही तुमच्यावर लावणार आहोत, पोलिसांनी लावला नाही तर. त्यामुळे अटक होण्याची वाट बघू नका, सरेंडर व्हा पोलिसांना. कारण तुम्ही जे कृत्य केलंय तो मला मारण्याचा थेट प्रयत्न आहे, खुनी हल्ला होता. कारण तुम्ही तिथे घोषणा देत होतात, वागळेला बाहेर काढा, त्याला ठार मारा वगैरे वगैरे.
मित्रांनो, या सर्व प्रकरणाबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.